तो नमो नमो श्री दत्तराया, वंदन करुणी बापा पडितो पाया. कार्य माझे सिद्ध व्हाया आणि म्हणून तुला स्मरतो मी. तूच निर्गुण, तूच निराकार, तूच परब्रह्म गा स्वयं साकार. कीर्ती तुझी परेच्या पार आणि म्हणून तुला स्मरतो मी. जपी तपी म्हणती संत महात्मा, जपी तपी म्हणती संत महात्मा, या नरजीव जंतूचा तू आहेस आत्मा. सकल जगाचा तूच परमात्मा आणि म्हणून तुला स्मरतो मी. वेदशास्त्र पुराणाची ग्वाही, वेदशास्त्र पुराणाची ग्वाही, सत्य भरून बापा उरला त्या ठाई. कृपा दृष्टीने सर्वाकडे पाही आणि म्हणून तुला स्मरतो
मी.
कंस मारला होऊन श्यामा, कंस मारला होऊन श्यामा, त्या द्वापारामध्ये तूच घनश्याम. वेळोवेळी केले भक्ताचे काम आणि म्हणून तुला स्मरतो मी. कृता गेलं, द्वापार गेलं, कृता गेलं, त्रेत गेलं, द्वापार गेलं आणि कलियुग. या कलियुगामध्ये परमेश्वरा कधी तीन युगात असे अत्याचार झाले, परंतु परमेश्वर असताना ते सर्व नष्ट केले. आणि या कलियुगाचे जे अत्याचार होत आहे, आज काही कितीतरी या कलियुगात कृत्य घडत आहे. म्हणून माझी विनंती आहे का या कलियुगामध्ये सुद्धा तुम्ही अवतार घ्या. या कलियुगात कली झाला स्वार, या कलियुगात कली झाला स्वार, जिकडे तिकडे चालला अन्याय अत्याचार, वाढत चालला पापाचा भार, आणि म्हणून तुला स्मरतो
मी.
मागणे तुला निस्वार्थपणाचे, यात माझं काही स्वार्थ नाही परमेश्वरा. मागणे तुला निस्वार्थपणाचे, करी कल्याण तुया सर्वजनाचे. गुरु जगन्नाथ दास चरणाचे माझ्या न रामा, रामा माझ्या रामा, रामा माझ्या रामा, हो हो हो.
अरे माझ्या रामा हो रामा तो रामा हो रामा तो रामा. ए गिरा रे गिरा रे गिरा गिरा हो दे.
दास चरणाचे माझ्या न रामा, रामा माझ्या रामा, रामा माझ्या रामा, हो हो हो. चला, इथं सर्व प्रेक्षक बांधव बसलेले आहे आणि माझं म्हणणं असं आहे का कोणी सर्वांनाच काय एकाच देवाची पूजा केली पाहिजे असं काय आहे का? सर्वांचं मत वेगळं वेगळं आहे. कोणी कोणत्या देवाची करतात, कोणी कोणत्या देवाची करतात, कोणाला बंधन नाही आहे. कोणी कोणाला परमेश्वर मानतो, कोणी कोणाला परमेश्वर मानतो. ज्याची जशी इच्छा असेल, ज्याच्या अंतःकरणामध्ये जो बसला त्या परमेश्वराचे तुम्ही ध्यान करता. त्याचप्रमाणे मला सुद्धा सर्वप्रथम त्या परमेश्वराचं पूजन करायचं आहे. मग माझ्या मनातला काय भाव आहे मी तुमच्या समोर प्रस्तुत करीत आहे. म्हणून गोल्ड पिंचची तर्ज आहे. दिल पे चले ना कोई जोर रे, दिल पे चले ना कोई जोर रे, खिंचा चला जाए तेरी ओर रे. दिल पे चले ना कोई जोर रे, खिंचा चला जाए तेरी ओर रे.
ओ दिल पे चले ना कोई जोर रे, खिंचा चला जाए कहीं और रे. दिल पे चले ना कोई जोर रे, खिंचा चला जाए कहीं और रे.
दिल पे चले ना कोई जोर रे, खिंचा चला जाए तेरी ओर रे. दिल पे चले ना कोई जोर रे, खिंचा चला जाए तेरी ओर रे.
ओ दिल पे चले ना कोई जोर रे, खिंचा चला जाए कहीं और रे. दिल पे चले ना कोई जोर रे, खिंचा चला जाए तेरी ओर रे.
वो ईश्वर के मालिक करता हूँ पूजन,
ओ वो विश्व के मालिक करता हूँ पूजन.
वो ईश्वर के मालिक करता हूँ पूजन,
ओ वो विश्व के मालिक करता हूँ पूजन.
तुझसे ना कोई है बड़ा. ओ मेरे दंतराज, तू रखना मेरी लाज, दर पे तेरे आज मैं खड़ा. सारे जहां का तू ये ताज है, सारे दुनिया में तेरा राज है. सारे जहां का तू ये ताज है, सारे दुनिया में तेरा राज है.
ओ सारे दुनिया का तू ताज है, सारे दुनिया में तेरा राज है. सारे दुनिया का तू ताज है, सारे दुनिया में तेरा राज है.
वो विश्व के मालिक करता हूँ पूजन,
ओ विश्व के मालिक करता हूँ पूजन.
ओ तुझसे ना कोई है बड़ा. मेरे दंतराज, तू रखना मेरी लाज, दर पे तेरे आज मैं खड़ा. सारे जहां का तू ताज है, सारे दुनिया में तेरा राज है, मुझे सिर्फ तुझ पर ही नाज है, तेरे हाथों में मेरी लाज है.
ओ, मुझे सिर्फ तुझ पे ही नाज है, तेरे हाथों में मेरी लाज है. मुझे सिर्फ तुझ पे ही नाज है, तेरे हाथों में मेरी लाज है.
घर बैठे दर्शन होते भगवान की लीला न्यारी है. घर बैठे दर्शन होते भगवान की लीला न्यारी है. भगवान उसी को मिलता है जो सच्चे दिल का पुजारी है. गैया गोकुल में चराए मुरली के मनोहर वाले ने, और राधा जी कहती है मेरा गोवर्धन गिरधारी है, मेरा गोवर्धन गिरधारी है. परमेश्वर म्हणजे काय? आज आपण सर्वाला परमेश्वर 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 म्हणतो, पण हा परमेश्वर काय म्हणजे हा कुठं असला पाहिजे परमेश्वर? ना भुजा है, ना सीना है, ना गर्दन है, ना पेशानी, आणि तू है ला जिस्म नारायण कहा चंदन लगाऊ मैं. कुठे पहा त्याला? तो तर चैतन्याच्या पार आहे, तो चैतन्याच्या बाहेर आहे. परंतु आपण कधी कधी सर्वाला परमेश्वरच म्हणतो. चला, नाही समजलं त्या गोष्टीले उपाव नाही, परंतु सत्य काय आहे? सत काम किया जग में जिसने उसने प्रभु नाम लिया न लिया. म्हणून मला काय म्हणायचं आहे बघा. तो सुख करता दुःख हरता, तन मन से तुझको स्मरता.
तू सुख करता दुःख हरता, तन मन से तुझको स्मरता.
सुख करता दुःख हरता, तन मन से तुझको स्मरता.
तू सुख करता दुःख हरता, तन मन से तुझको मरता.
लागी लगन तेरे नाम की, लागी लगन तेरे नाम की. देवी देव के राजा हो, तेरा जवाब नहीं. दुनिया बनवाई कैसी है, तेरा हिसाब नहीं. ये दुनिया बनी है कैसी, जैसा एक चमन.
ओए दुनिया बनाई कैसी, कैसा ये चमन.
दुनिया बनी है कैसी, जैसा एक चमन.
ओ दुनिया बनाई कैसे, कैसा ये चमन.
ये हर फूलों में रंग है डला, मेरे दत्तराज, तू रखना मेरी लाज, दर पे तेरे आज मैं खड़ा, सारे जहां का तू ही ताज है, सारे दुनिया में तेरा राज है, मुझे सिर्फ तुझ पर ही नाज है, तेरे हाथों में मेरी लाज।
ओ, मुझे सिर्फ तुझ पे ही नाज है, तेरे हाथों में मेरी लाज है। मुझे सिर्फ तुझ पे ही नाज है, तेरे हाथों में मेरी लाज है।
सारे जहां का तू ही ताज है, सारे दुनिया में तेरा राज है, मुझे सिर्फ तुझ पर ही नाज है, तेरे हाथों में मेरी लाज है।
ओ, सारे दुनिया का तू ताज है, मुझे सिर्फ तुझ पे ही नाज है। सारे दुनिया का तू ताज है, मुझे सिर्फ तुझ पे ही नाज है।
गजब की बंसी बजाई थी वो बिंद्रावन बसैया की, गजब की बंसी बजाई थी वो बिंद्रावन बसैया की, करूं तारीफ मुरली की या मुरलीधर कन्हैया की, करूं तारीफ मुरली की या मुरलीधर कन्हैया की, जहां चलता न था काम, जहां चलता न था काम तीरों से कमानों से, अरे विजय नटवर की होती थी वो बंसी के तानों से, वो बंसी के तानों से। परमेश्वर त्याला म्हणतात, परमेश्वर त्याला म्हणतात। म्हणून मृगनाभि में सुगंधी सूंघे बास गंधी, दुनिया को बना के अंधी, लोक सारे भ्रमामध्ये पडून आहे आणि सत्य कोणी सांगत नाही, जो सत्य सांगते त्याचं कोणी ऐकत नाही। काय करावं, प्रश्न पडते माणसासमोर, काय हरकत नाही, पण सत्य कधी लपत नाही। सत्यता का दीपक अपने मन में जलता नहीं, तब तक मेरा सिद्धांत है कि भगवान किसी को मिलता नहीं। भगवान को अगर पाना है तो भाव भक्ति गुनाह भूलना पड़ेगा। अरे नेकी अगर ठिकाने पर रही तो भगवान को क्या, भगवान के बाप को भी आके मिलना पड़ेगा। म्हणून असं पाहिजे। म्हणून काय म्हणतो बघा, कर्म पंथों में लिखी है, वेद ग्रंथों में लिखी है,
धर्म पंथों ने लिखी है, देव ग्रंथों ने लिखी है।
में लिखी है, वेद ग्रंथों में लिखी है।
धर्म पंथों ने लिखी है, देव ग्रंथों ने लिखी है।
धर्म में लिखी है, वेद ग्रंथों में लिखी है. मीच म्हणत नाही, मीच म्हणत नाही, शास्त्र पुराणात लिहिली आहे, पण आपण त्याच्या खोलमध्ये जात नाही. काही काही शास्त्र पुराणाच्या गोष्टी अशा गुपित आहे का आपल्याला मालूम नाही. धर्म पंथों में लिखी है, वेद ग्रंथों में लिखी है,
धर्म पंथों ने लिखे है, वेद ग्रंथों ने लिखे है.
चर्चा भरी है तेरे नाम की. ओ चर्चा भरी है तेरे नाम की, तू तो सृष्टि रचिता हो. ज्ञानी कहे ते सही, तेरी कला है सही, तेरी कला है सही. ओ चांद सूरज तारे धरती और गगन,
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 तुझको ही बनवाना पड़ा. ओ मेरे दत्तराज, तू रखना मेरी लाज, दर पे तेरे आज मैं खड़ा. सारे जहां का तू ही ताज है, सारे दुनिया में तेरा राज है, मुझे सिर्फ तुझ पर ही नाज है, तेरे हाथों में मेरी लाज है.
ओ मुझे सिर्फ तुझ पे ही नाज है, तेरे हाथों में मेरी लाज है, मुझे सिर्फ तुझ पे ही नाज है, में मेरी लाज है.
सारे जहां का तू ही ताज है, सारे दुनिया में तेरा राज है, मुझे सिर्फ तुझ पर ही नाज है, तेरे हाथों में मेरी लाज है.
ओ सारे दुनिया में तेरा ताज है, तुझ पे ही नाज है, सारे दुनिया पे तू ताज है, मुझे सिर्फ तुझ पे ही नाज है.
दुय्यमचा तमाशा आहे आणि माझ्या प्रसिद्ध प्रती लाभलेले शाहीर वस्तादी घराण्यातले ज्यांचं नाव सर्वांच्या ओठावर आहे, श्रीरामजी शाहीर तितूरवाले, यांचे सुपुत्र, यांचे चिरंजीव असे महान व्यक्तीशी माझी आज माझा दुय्यमचा सामना आहे. त्यांच्या समोर मी काही नाही. आज गुरु घराण्याचे संजयजी शाहीर माझ्या जोडीला लाभलेले आहे. मी त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्या वडिलांना सुद्धा माझा धन्यवाद. माझा एक छोटासा प्रश्न, मी त्यांच्यावर एक छोटासा वार करीत आहे. समजदार आहे, ज्ञानीवंत आहे, ज्ञानीवंत आहे, पोथी पुराण जाणणारे आहे. माझ्या प्रश्नाचं सही उत्तर देईल मला अशी गॅरंटी आहे. म्हणून एक असा साधा प्रश्न आहे. पाच पांडव आणि एक द्रौपदी. पाच पांडव आणि एक द्रौपदी. जेव्हा द्रौपदीचं स्वयंवर होतं तेव्हा पाची पांडव त्या ठिकाणी गेले आणि द्रौपदीला घरी आणलं. आई अंदर होती. आईला विचारते, "आई, तू बाहेर ये, एक वस्तू आम्ही आणली आहे." आई म्हणते, "बेटा, तुम्ही जे वस्तू आणली आहे मी येत नाही, तुम्ही आपली सारखे वाटून घ्या." आता पहिलेचे शब्द म्हणजे महत्वाचे शब्द होते. पाच मुलं आणि एक द्रौपदी, सर्वाला वाटून घ्या म्हटल्यावर आईचा शब्द टाकला नाही आणि सर्व त्या द्रौपदीशी सर्वांना लग्न केलं. पाच पांडवाची एक द्रौपदी. परंतु काही दिवसानं काय झालं, हा दुर्योधन आणि भीम यांची दुश्मनी चालायची आपसामध्ये, एकामेकाला चिडवत जायचे. तेव्हा जेव्हा भीम घराच्या बाहेर निघला आणि दुर्योधन त्याला भेटला का दुर्योधन काय म्हणायचा भीमाले, "भीमा, ए दादा, अरे तुझा नंबर केव्हा आहे?" काय विचारायचा? "तुझा नंबर केव्हा आहे?" मग तो भीमाले लाज नाही येईल का? त्या मा का बोलून राहिला माझा चुलत भाऊ आणि मला विचारते का द्रौपदीवर तुझा नंबर केव्हा आहे? परंतु तो त्या चिंतेमुळं असा अशक्त होऊन गेला होता भीम, त्याला जबाब देऊ शकला नाही आणि आपलं खाणं पिणं सोडून दिलं. भाऊ विचारते, "अरे काय झालं रे तुले, तू काऊन असा होऊन राहिला, एवढा मोठा बलाढ्य भीम?" आई विचारते, आईला सांगत नाही, भावाला सांगत नाही. पण एक दिवस श्रीकृष्ण भेटले आणि श्रीकृष्ण विचारते, "अरे काय झालं तुला?" शाहीर साहेब, लक्षात ठेवा, काय झालं तुला? तेव्हा श्रीकृष्णाने सांगते म्हणे, "देवा, मला दुर्योधन असा असा चिडवते, तुझा नंबर केव्हा आहे असं म्हणते." तेव्हा त्या श्रीकृष्ण भगवंताने त्या दुर्योधनाला अशी कोणती गोष्ट सांगितली त्या दुर्योधनाबद्दल, त्या भीमला, श्रीकृष्णाने त्या भीमला अशी कोणती गोष्ट सांगितली का त्या भीमनं त्या दुर्योधनाले जेव्हा त्याने असं म्हणल्यावर त्यानं म्हटलं, त्यानं म्हटलं भीमानं जे गुज गोष्ट होती ते त्या दुर्योधनाला म्हणता दुर्योधन खाली मान टाकून गेला आणि पुन्हा त्या भीमने चिडवलं नाही. अशी ते कोणती गोष्ट आहे, कोणती गुज आहे, मी शाहीर साहेबांना विचारत आहोत. मला गॅरंटी आहे शाहीर साहेब उत्तर देतील. म्हणून मी काय म्हणतो बघा. जो भक्त है तेरे दीवाने, जे त्या परमेश्वराचे दिवाने आहे, परमेश्वराला विसरू शकत नाही. अर्जुनासारखे झाले, मीराबाई सारखे झाले, नामदेवासारखे झाले, परमेश्वराला प्राप्त करून घेतलं त्यांनी. भक्त प्रल्हादासारखे झाले, ध्रुव बाळासारखे झाले. हो, आपण काय आहे त्याच्या समोर? पण का ठीक आहे, फुल नाही फुलाची कळी तरी आपल्याला मिळाली पाहिजे. म्हणून त्या परमेश्वराचं ध्यान करा आणि तुमचं कार्य सिद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त एवढं का विश्वास ठेवा. दुःख तर येणार आहे माणसाले. कोई तन से दुखी, कोई मन से दुखी, कोई तन से दुखी, कोई मन से दुखी, कोई धन बिना रहे उदास. अरे थोड़ा थोड़ा सब है दुखी, थोड़ा थोड़ा सब है दुखी, सुखी है वो परमेश्वर का दास, वो परमेश्वर का दास. काय म्हणते बघा. जो भक्त है तेरे दीवाने, सही दिल से तुझको माने.
तुझको दीवाने सही तुझको तुझको माने,
जो भक्त है तेरे दीवाने, सही दिल से तुझको माने.
सही भक्त है तुझको दीवाने, सही तुझको तुझको माने.
उसी को ही दर्शन तूने दे दिया, उसी को ही दर्शन तूने दे दिया. जिसको दर्शन मिला है वो तो तुझ में खो गए. कवि जगन्नाथ मेरे, वो तो तेरे हो गए. शाहिर वामन कहता लगी मुझे लगन,
ओ शाहिर वामन कहता लगी मुझे लगन,
शाहिर वामन कहता लगी मुझे लगन,
ओ शाहिर वामन कहता लगी मुझे लगन.
दर्शन के लिए है अड़ा, ओ मेरे लिंगराज, तू रखना मेरी लाज, दर पे तेरे आज मैं खड़ा. सारे जहां का तू ही ताज है, सारे दुनिया में तेरा राज है, मुझे सिर्फ तुझ पर ही नाज है, तेरे हाथों में मेरी लाज है.
ओ सारे दुनिया का तू ताज है, मुझे सिर्फ तुझे पे ही नाज है. सारे दुनिया का तू ताज है, मुझे सिर्फ तुझे पे ही नाज.
हा गिरजाबाई कुंगले.